राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, काल आम्ही पंढरपूर दिघंची लोटेवाडी म्हणजे निलेश भाऊंच्या घरून काल संध्याकाळी 5-5:30च्या आसपास सुखरूप घरी पोहोचलो. आणि आता आम्ही आलो आहे शेतात. तेव्हा नानीचं काय चालू आहे?
राम राम भावानो बहिणीनो.
हां, तर आता आमचं चालू आहे, शेतात आलो आहे आम्ही. अजून आता घास कापायचा आहे.
हा.
आणि हे बांधाच्या कडाला, रस्त्याच्या कडाला हे झाडं होते, मग नानीचे झाडं तोडायचं काम चालू आहे. मी म्हणलं आपण एखादा व्हिडिओ बनवून घेऊ, म्हणून मग असा एक ब्लॉगिंगचा आपला एक व्हिडिओ तयार करू राहिलो.
बोलू ना.
तर झालं का तोडून?
नाही ना, आता भावांसंग बोलते ना.
असं आहे का?
<laughs> हा.
आधी भावांसंग बोलत ती का?
आणि मग मग काय, हा काम नंतर होईन.
हां, मग ते काम नंतर होईन आहे की नाही? हां, ते आहे.
हा काय मग आपण निलेश भाऊन त्यांची इथून आलो, पूनम ताईन त्यांना मस्त असं वाटलं बरं का भावा बहिणींनो, का बा तिथून राहावं. त्यांना गंज म्हणत होते ते का राहा राहा, पण घरी पण लई टेन्शन असतो. मुलं शाळेत जायचे, आता कॉलेज उघडले मुलांचे, गाय आजारी होत्या बा.
काय झालं खरं सांगायचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो बरं का, आम्ही इकडून गेलो त्याच्या दुसऱ्याच दिवशी आहे का मुलाचा फोन आला. तो म्हणे पप्पा आपली एक गाय आहे का आजारी पडली म्हणे. मी म्हणलं डॉक्टरला बोलव. डॉक्टरला बोलवलं तर डॉक्टर आले. तर डॉक्टरने सांगितलं का तिने वासरू टाकून दिलं, तिला 7वा महिना होता. मग 7 महिन्यातच ती म्हणजे डिलिव्हरी झाली तिचीवाली 7 महिन्यातच. मग म्हणजे मला ते टेन्शन आलं, कारण गाय 1 लाख 1.5 लाखाची गाय होती. बरं, माझं नशीब इतकं फुटकं आहे का ही पहिलीच वेळ नव्हती, 2 महिन्यात माझ्या 3 गायांना हाच प्रॉब्लेम झाला बरं का.
तिसऱ्यांदा होती.
मग त्याच्यामुळे आहे का मला थोडं असे हुरहुर लागल्यावानी झालं. मग बरं, एक तर आपण तिथं काय लग्नाच्या कार्यक्रमाला गेलेलो नव्हतो, दुःखाचाच कार्यक्रम होता तो.
हम्म.
मग त्याच्यामुळे का आणि बऱ्याच जणांना मला कमेंट आल्या अशा का भाऊ तुम्ही का तिथं गेल्यानंतर व्हिडिओ का बनवले नाही, ते काय त्याच्यामुळं.
काय बनवता व्हिडिओ बघा बरं भावा बहिणींनो, घरचं एक पट टेन्शन, आणि तिथं गेल्या तर तिथं आई नव्हत्या, आईच्या वर्षश्राद्धाला गेलेलो होतो.
हां,
तिथं गेल्यानंतर तिथं असं आई असताना ते करून वाटायचं का आनंद उत्सव वेगळाच होता आई होत्या तोपर्यंत.
आई आई ती आईच राहते ना, बरोबर आहे की नाही?
हा तर
म्हणजे माझ्या डोक्याच्या मागे का हे जी टेन्शन होतं का, एक तर जनावरांचं टेन्शन, दुसरं म्हणजे घरगुती अडचणी प्रत्येकाला राहतेच.
हां हां
मग मी असा विचार केला बा जाऊन द्या समजा असं नको बा विचार करायला. पण काय होतं माहिती आहे का, मला घरचं ध्यान आलं का अशी छातीत कालव कालव व्हायची, असं वाटायचं चायला बरं 400 किलोमीटर असं नाही ना का बा मग मी एक 2 तासात घरी जाऊन येतो आणि घरचं सगळं उरकून येतो, सगळं सोयी लावून येतो, असं बी काही नव्हतं ना.
हम्म
मग मला ते एक लय मोठं टेन्शन होतं. पण मग काय झालं माहिती आहे का, बऱ्याच भावांच्या बहिणींचं अशी हे झालं का नाना भाऊनी व्हिडिओ का बनवले नाही.
हम्म.
तर खरं कारण म्हणजे हे मला घरचं टेन्शन, आणि दुसरं कारण म्हणजे काय माहिती आहे का, मी तिथं आहे का समजा वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला गेलो होतो.
त्याच्यामुळं मला तिथं जे म्हणजे आईची जी उणीव भासत होती ना, ती मला ती जाणवत होती. आणि बाकीचे आता यूट्यूबवर बरेच आले होते, तिथं आले होते आणि म्हणजे स्टार लोक आले होते, मस्त मोठमोठे लोक आलेले होते.
तिथं म्हणजे आहे ना,
तर बरेच जण व्हिडिओ काढत होते, मी काढल्याच नाही, माझी ती इच्छाच नाही झाली. मी फक्त कोंडू तात्याबरोबर 2-3 व्हिडिओ काढले तेवढेच. आणि शेवट निघायच्या टायमाला बी ते निलेश भाऊंच्या सासरे होते ना, त्यांनी तो मोबाईल हातात धरला आणि त्यांनी तेवढा एक व्हिडिओ. बाकी म्हणजे माझी इच्छा नाही झाली. निलेश भाऊ स्वतः मला म्हणले, नाना भाऊ तुम्ही व्हिडिओ काढा म्हणे. मी म्हणलं नको, मला आहे ना अशी आतून इच्छा नाही मला अशी व्हिडिओ करायची. मला ती आईच्या आठवणी ना म्हणा किंवा समजा आता मी जर गेलो तर आईची माझ्या समजा सकाळी उठल्यानंतर दात घासायला मिसरी देण्यापासून तर संध्याकाळी झोपायच्या टायमाला आथरून टाकून देईपर्यंत आईसोबत राहायचं माझ्या.
आईचं असं होतं का बुवा मटणाची भाजी जरी केली ना तरी म्हणायच्या नाना भाऊ लय, नाना भाऊ लय अंड्याची पोळी करा कांदा घालून, त्यांना लय आवडत.
मटण असलं तरी मला अंड्याची पोळी करून द्यायच्या.
हा,
म्हणजे ते जी प्रेम होतं का, त्या प्रेमाला मी मुकलो ना, त्याच्यामुळं मला त्याची अशी हुरहुर लागत होती.
म्हणजे असं काही नाही का पूनम ताई झालं, पूजा ताई झालं किंवा मोठे आबा झालं, निलेश भाऊ झालं, हिनी प्रेम दिला नाही अशातला भाग नाही.
नाही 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 नाही, तो विषयच नाही.
पण मग आहे का, हा, पण मग आई होत्या का,
त्यांचं प्रेम तर आहेच आहे, पहिलं जसं होतं का तसंच प्रेम आहे, पण आईचं प्रेम असं झालं ना ते.
आई होत्या का ते वेगळंच वाटत होतं तिथं, असं मोकळं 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 वाटलं बुवा थोडक्यात.
मग आता ते आज होणारच. बरं, आईला जाऊन 1 वर्ष झालं आता ना, म्हणजे माणूस किती जरी प्रयत्न केला तरी आता परत ते माणूस पायाला भेटणार नाही.
हम्म.
त्या पायाच्या माणसाच्या पायाचं नख सुद्धा नजरी पडणार नाही आता असं.
हा हा, असं आहे ना.
आणि ती एक हुरहुरच होती ना मग.
हम्म.
आणि मग आणि बरं पाऊस सारखा चालू होता तिथं,
पाऊस सारखा चालू होता. आणि एक भावा बहिणीनं सांगते, आईचीच काहीतरी पुण्याई म्हणा किंवा काहीतरी माऊली ती चांगली देवाच्याच याच्याने सांगत, इतका पाऊस होता पण रात्री पाठपासून जे 4 वाजल्यापासून पाऊस उघडला तर दुपारचे 4 वाजले म्हणजे मंडप काढला आणि पाऊस चालू झाला, म्हणजे अख्खा कार्यक्रम मस्तपैकी झाला.
लोकांचे जेवणं बिवणं अख्खा कार्यक्रम झाल्यानंतर लोकांचे जेवणं बिवणं सगळं ओके झालं आणि मग मग पाऊस आला.
जेवण बिवणं सगळं तिथल्या तिथं झालं आणि मग रपरप पाऊस आला. म्हणजे पहा आईचं सुद्धा कार्य देवाला व्यवस्थित पार पाडायचं होतं म्हणून पाऊस नाही आला नाही.
लोक भरपूर आले, स्वयंपाक व्यवस्थित झालेला होता आणि म्हणजे लोकांचे जेवणं व्यवस्थित झाले.
हा. कीर्तन लय भारी केलं.
कीर्तन एक नंबर, मडके महाराजांचं कीर्तन होतं आळंदीच्या, आप्पा मडके म्हणून आहे त्यांचं इंस्टाग्रामला चॅनल पण आहे, त्यांचं कीर्तन पण एक नंबर झालं.
हम्म. लय भारी कीर्तन झालं, लय मस्त सांगितलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, निलेश भाऊंनी आहे का आईसाठी करायला कोणत्याच गोष्टीत मागं पुढं पाहिलं नाही, एकदम मनापासून त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या.
हा हा. आता
आबांनी त्यांना खंबीर साथ दिली, सगळ्यांनी एका जीवाने येऊन ह्या ज्या गोष्टी केल्या का, ह्या गोष्टीचा आपल्याला आनंद येऊ.
हम्म. हा,
बाकी सोबत काय येतं, काहीच येत नाही.
सोबत काहीच येत नाही हो, काहीच येत नाही सोबत.
तुम्ही आहे, मी आहे, कोणी असो, आपल्या जगातला कोणताही माणूस असो, लाखो ना कोटी ना पैसा असू दे त्याच्याकडे, पण तो सोबत कधीच काही नेत नाही.
हम्म. हम्म.
सोबत जे नेतो का ते म्हणजे प्रेम राहतं.
एक प्रकारचं असं झालं बरं का भावा बहिणीनं, असं आहे तिथून निघायला पण असं वाटलं का निघू नये. आणि
ते येऊ न देत नव्हते आम्हाला.
परत घरची वड लागली आणि आम्ही इथं आलो ना तर आम्हाला करमना का बाबा या त्यांना असं वाटलं का त्यांच्या घरी कुणीच नाही राहिलं, त्यांना मोकळं मोकळं वाटत असं.
सगळे आता मी सगळ्यात आधी एक नंबर मीच गेलो आणि सगळ्यात शेवट पण मीच आलो.
हां हां,
मग एवढ्या गडबडीत मी बघितलं ना कोण कोण पाहुणे आलेले आहे, बरं ते सगळे निघून गेले.
सगळे गेले, कुणीच नाही राहिले.
आणि माणूस आलेला चालतो, गेलेला चालत नाही ना, हुरहुर लागते ना.
हुरहुर लागते हो.
मला त्यांचा फोन आला, ते म्हणे, काय राव नाना भाऊ तुम्ही आम्हाला सोडून गेले.
हम्म.
अरे म्हणलं येतो मी परत, पण ही वेळ नाही ना परत आता, असं आहे ना.
आजचे ते म्हणत होते राहा अजून एक दोन दिवस, पण मग घरचे प्रॉब्लेम झाले ना लई.
राहा म्हणत होते. घरच्या अडचणीमुळे आहे का आम्हाला थांबताच येईना, त्याच्यामुळं आम्ही मग म्हणलं चला आता जाऊ आपलं आपलं.
हम्म. थांबता येईना. हा,
कसं आहे किती दिवस राहिलं तरी यावं तर लागणारच होतं ना.
मग यावं तर लागणारच होतं, मग आता काय करणार आहे ना.
त्याच्यामुळं मग आम्ही काल संध्याकाळी आलो.
हम्म.
आल्यानंतर आम्हाला करमलंच नाही बरं का. कोंडू तात्याचे मला 4-5 फोन आले का मिस you म्हणे, नाना भाऊ तुमची आठवण येते असं तसं.
हा,
कोंडू तात्या एक राजा माणूस, दिलदार माणूस आहे.
ते पण भेटले बरं का, एकदम भारी वाटलं बरं का त्यांना पण भेटून.
हां, कोंडू तात्या पण म्हणजे एक नंबर माणूस आहे.
हा, त्यांना पण ठेवून घेतलं होतं बरं का मग आम्ही.
आम्ही तेच त्या दिवशी एक रात्रभर मुक्कामी ठेवून घेतलं तात्याला पण.
<laughs> विनवती आग्रह केला लई, निलेश भाऊनी आग्रह केला.
आणि तात्या मोठ्या मनाने राहिला, तात्या एक नंबर.
हम्म. आम्हाला मग निलेश भाऊ आम्हाला तात्या कोंडू तात्याला आम्हाला परत त्यांचे सासरे आम्हाला थेट पंढरपूरमध्ये सोडवायला आले.
सासू सासरे होते. पंढरपूरमध्ये स्टँडवर आणून सोडलं त्यांनी.
आणि हम्म.
मग आम्ही तिथून नाशिक गाडीनं नगरपर्यंत आलो.
हम्म.
नगरवरून संभाजीनगर गाडीनं नेवासा फाट्याला उतरलो आणि तिथून परत शिर्डी गाडीनं आमच्या टाकळीबाण या गावात उतरलो.
टाकळीबानमध्ये उतरलो.
असं म्हणजे हा असा प्रवास झाला. आणि व्हिडिओ न काढण्याचं खरं कारण म्हणजे मी तुम्हाला सांगितलं आता, त्याच्यामुळं बऱ्याच जणांची जे इच्छा होती का का व्हिडिओ काढावा बुवा असं तसं, मग मी व्हिडिओज नाही काढले.
हा.
म्हणजे मला काढायची होती, पण ह्या गोष्टी जे घडत गेल्या ना, ह्या गोष्टीमुळं माझं मनच म्हणलं नाही मला व्हिडिओ काढ म्हणून. मला निलेश भाऊ म्हणले, पूनमताई म्हणली, पूजाताई म्हणली, आबासुद्धा मला म्हणे रील्स तरी काढा. मी 1, 2, 3 रील्स काढल्या तेवढ्याच. तुम्ही तिथं बघा आता या व्हिडिओ पाहणारे जे जे आलेले असतील तिथं, ताई असेल, आपला दादा असेल एखादा, तर त्यांना विचारा. मी म्हणजे असं एखादा मोठा आलाय भाऊ कोणीतरी, तर मी त्याच्याकडं सुद्धा गेलो नाही. कारण आहे का मग जायचं मस्त होतं, म्हणजे काय माझ्यात इगो बिगो असं काही नाही, मला जायचं मस्त होतं. पण आहे का अंतर्गत जे कलह चालू होता का माझ्या मनात, त्या कलहानी मला तिथपर्यंत जाऊनच दिलं नाही, मला जाऊशीच वाटलं नाही.
हम्म.
त्याच्यामुळे आहे का कोणी नाराज होऊ नका माझ्यावर, काही नाही.
हम्म.
आणि जे जे भाऊ बहीण आपलेवाले तिथं वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला आले होते आणि माझ्याकडून चुकून जर त्यांच्याबरोबर बोलायचं राहिलं असेल तर मला मोठ्या मनानं माफ करा. आणि जे आले होते त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि म्हणजे ते काही निलेश भाऊची आई नव्हती, आपली सगळ्यांचीच आई होती. त्याच्यामुळे जेवढे आले होते सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
असंच प्रेम त्यांच्या फॅमिलीवरती राहून द्या, आमच्यावरती राहून द्या. बाकी सोबत काहीच येत नसतं,
काहीच येत नाही हो, पैसा पाणी काहीच येत नसतं सोबत.
काहीच येत नसतं आणि हे प्रेमच महत्त्वाचं आहे.
हम्म.
तर आता मी हा व्हिडिओ मुद्दाम त्या विषयावर बोलण्यासाठी हा व्हिडिओ केला.
हम्म.
तर तुम्हाला नेमकं माझी जी मी अडचणी सांगितल्या माझ्या, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की ना व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते बरं का.
नक्की.
बाकीचं काहीच नाही मग, आहे का नाही. आता चालू आहे असं आबा, आता कामं पहा किती राहिले. बाय बाय सरी पाडून ठेवलेली, त्याच्यात मका टाकायची. आता म्हणलं रात्री आलो आम्ही तोवर पाऊस नव्हता, म्हणलं आता उद्या सकाळी सकाळीच मका टाकून घेऊ. नेमकं रात्रभर जवळपास 9 वाजेपर्यंत, सकाळी 9 वाजेपर्यंत पाऊस चालू होता.
रात्री 2 वाजल्यापासून.
मरणाचा पाऊस 2 वाजल्यापासून रात्री मरणाचा पाऊस झाला.
हम्म.
त्याच्यानंतर परत ते ऊस आहे पलीकडून, त्या ऊसाला मटेरियल टाकायचं होतं, म्हणजे रासायनिक खतं टाकायची होती, ते पण राहिले. त्याच्यात गवत झालं, त्याच्यात ट्रॅक्टर घालायचा होता 3 चाकी VSTचा, ते राहिलं.
ट्रॅक्टर.
काय विचारू नका तुम्ही, भरपूर कामं पडलेले पेंटिंग. आता सगळे कामं उरकवतो आणि कामं उरकवता उरकवता तुम्हाला आज माझे असे घरगुती व्हिडिओ नक्की टाकीत राहीन. आवडले तरच लाईक करा, नाही आवडले वरती लोटून द्या. मला काही नाही, मला तुमचं फक्त प्रेम पाहिजे बस.
आम्ही नाराज नाही होणार बरं का, नाराज नाही होणार.
आम्ही नाराज नाही होणार तुमच्यावर, नाही कधीच नाही, कोणावरच मी नाराज होत नसतो.
हा हा. हा.
तर आजचा हा असा फॅमिली ब्लॉगिंगचा व्हिडिओ जर आवडला नक्की लाईक करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.